सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. येवला मर्चंट बँकेच्या संचालिका सोनल निरंजन परदेशी यांनी आपल्या दोन्ही मुलांचा वाढदिवस अत्यंत साध्या पद्धतीने साजरा केला आहे. येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये साई व श्रद्धा या दोन्ही मुलांचा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करत एक आगळावेगळा संदेश सोनल परदेशी यांनी दिला आहे. सर्वत्र दुष्काळजन्य परिस्थिती असल्याने कोणत्याही प्रकारचा वाढदिवसाला अनाठायी खर्च न करण्याचे सोनल परदेशी यांनी ठरविले व आपल्या दोन्ही मुलांचा वाढदिवस हा साध्या पद्धतीने साजरा केला. यावेळी महामृत्युंजय ग्रुपचे सदस्य देखील उपस्थित होते. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.